श्री स्वामी समर्थ. अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज अक्कलकोट निवासी सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. सर्वांना नमस्कार. आज हा व्हिडिओ विशेष कारणासाठी घेऊन आलेलो आहे. एक अत्यंत महत्त्वाचा विषय आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आज हा व्हिडिओ मी आपल्यापर्यंत घेऊन आलेलो आहे. आजचा विषय काय असणार आहे तर वास्तुपुरुष म्हणजे नक्की कोण आहे? आपल्या घरामध्ये आपण वास्तुशांती झाल्यावर आग्नेय कोपऱ्यामध्ये जी वास्तुपुरुषाची प्रतिमा स्थापित करतो त्याबद्दल अनेक लोकांना माहीत नाही की नक्की हा वास्तुपुरुष आहे तरी कोण, या वास्तुपुरुषाची उत्पत्ती कशी झालेली आहे किंवा घरामध्ये ठेवल्याने किंवा घरामध्ये स्थापित केल्याने तो आपल्याला काय फळ प्राप्त करून देतो. तर व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे, शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. तर वास्तुपुरुषाचा नक्की जन्म कसा झाला किंवा त्याची उत्पत्ती कशी झाली याच्यावर एक विशेष कथा आहे. ही कथा त्रेतायुगामधील कथा आहे. असं म्हटलं जातं, त्रेतायुगामध्ये एक अंधकासुर नावाचा महाभयंकर असुर होता. त्याला अंधक असंही म्हटलं जातं. हा असुर एवढा भयंकर होता, तसेच तो अत्यंत गर्विष्ठ होता, क्रूर होता. त्याने स्त्री, पुरुष, सज्जन, देव, ऋषीगण सगळ्यांचा भरपूर छळ केला, खूप त्रास दिला. त्याच्या छळाला किंवा त्रासाला कंटाळून सगळेजण भगवान शिवांकडे गेले. भगवान शिवांकडे का गेले? कारण भगवान शंकर हे विश्वाचे पिता आहेत. माताच पार्वती देवी पिता देवो महेश्वरः. माता पार्वती ही विश्वाची जननी आहे, तसेच भगवान शंकर हे विश्वाचे पिता आहेत. त्यामुळे सर्वजण भगवान शंकरांकडे गेले, त्यांची आराधना प्रार्थना आरंभ केली. काही कालावधीनंतर शेवटी भगवान शंकर हे समाधी अवस्थेमधून बाहेर आले आणि त्या अंधकासुरासोबत युद्ध करण्याची तयारी ठेवली. पुढे काही कालावधीनंतर भगवान शंकर आपल्या त्रिशूळासहित त्या अंधकासुराच्या समोर जाऊन उभे राहिले. असं म्हटलं जातं, या दोघांमध्ये खूप घनघोर युद्ध झालं. भगवान शंकरांनी शेवटी त्या अंधकासुराचा वध केला, त्याचा संहार केला. आणि जेव्हा त्याचा संहार केला तेव्हा भगवान शंकर हे अत्यंत थकले होते आणि घामाने ओलेचिंब झाले होते. तेव्हा एक तेजस्वी स्वरूपाने त्यांच्या घामाचा थेंब जमिनीवर पडला आणि तो थेंब जमिनीवर पडलेला भगवान ब्रह्मदेवांनी पाहिला. शेवटी भगवान ब्रह्मदेव हे सृष्टीचे निर्माण करते आहेत. तर ब्रह्मदेवांनी विचार केला, हा भगवान शंकरांच्या घामाचा थेंब जो पडलेला आहे तो व्यर्थ जाऊ नये.
त्याचा उपयोग लोककल्याणासाठी व्हावा यासाठी ब्रह्मदेवांनी त्या घामाच्या थेंबापासून एक प्राणी उत्पन्न केला, एक प्राणी निर्माण केला. परंतु तो जो प्राणी निर्माण झाला तो एवढा महाकाय होता, म्हणजे मोठा होता, त्याने पृथ्वी ते स्वर्ग सर्व व्यापून घेतलं आणि तो एवढा भुकेला होता, जे दिसेल ते खाऊ लागला. शेवटी सर्व देवलोक अत्यंत घाबरले आणि ब्रह्मदेवाची प्रार्थना सुरू केली. ब्रह्मदेवांना सांगितलं, याचं काहीतरी करा, याला आवर घाला, नाहीतर हा अख्खं विश्व ग्रहण करून घेईल. तेव्हा ब्रह्मदेवांनी काय केलं, सगळ्या देवांना आज्ञा दिली, जर त्या वास्तुपुरुषाला किंवा त्या प्राण्याला जर शांत करायचं आहे तर त्याला बलपूर्वक पृथ्वीवर पालथं पाडा, त्याला जमिनीमध्ये गाडा आणि त्याच्यावर उभे राहा, तरच तो शांत होईल. सर्व देवांनी तसंच केलं. त्या महाकाय प्राण्याला जमिनीमध्ये पालथं गाडलं आणि त्याच्यावर सर्व देव उभे राहिले. तेव्हा तो महाकाय जीव प्राणी शांत झाला आणि आपल्या पित्याला म्हणजेच ब्रह्मदेवाची आराधना प्रार्थना करू लागला. कारण त्याच्यासाठी त्याचे पिता म्हणजे ब्रह्मदेवच, कारण ब्रह्मदेवांनी त्याची उत्पत्ती केली होती किंवा निर्मिती केली होती. ब्रह्मदेवाची प्रार्थना करू लागला, म्हणाला, हे ब्रह्मदेवा, माझा याच्यामध्ये काहीच दोष नाही, आपणच माझी उत्पत्ती केलेली आहे, मला या संकटातून बाहेर काढा, मला खूप जास्त त्रास होत आहे. तेव्हा ब्रह्मदेव लगेच तिथे प्रकट झाले आणि त्या प्राण्याची सुटका केली. तेव्हा ब्रह्मदेवांनी त्या पुरुषाला वास्तुपुरुष या नावाने उपमा दिली. ब्रह्मदेवानी त्या पुरुषाला दोन वरदान दिले. ब्रह्मदेवांनी त्याला असं वरदान दिलं, जो मनुष्य घरामध्ये तुझी स्थापना करेल, तुझी तृष्णा म्हणजेच भूक भागवण्यासाठी तुला अन्न देईल, नैवेद्य देईल आणि जो तुझी भक्तिभावाने पूजा करेल तो व्यक्ती पूर्ण जीवनभर तुझ्या आशीर्वादाने त्याला सुखसमृद्धी प्राप्त होईल. दुसरं वरदान असं होतं, जो मनुष्य तुझं पूजन करणार नाही, घरामध्ये तुझी स्थापना करणार नाही, कालांतराने तो व्यक्ती तुझा भक्ष्य बनेल. आता भक्ष्य बनेल म्हणजे तो काय आपल्याला खातो का, तर नाही. ज्या वास्तूमध्ये आपण उदाहरणार्थ एखादं आपण नवीन घर घेतलं किंवा वास्तू घेतली, त्या वास्तूमध्ये वास्तुशांती न करता आपण प्रवेश केला, वास्तुपुरुषाला त्याचं स्थान जर नाही दिलं तर कालांतराने त्या वास्तूमध्ये आपल्याला शारीरिक, मानसिक आणि आर्थिक ह्या व्याधी उत्पन्न होतात आणि शेवटी आपल्याला ती वास्तू सोडावी लागते. असे अनुभव पण लोकांचे पाहिलेले आहेत.
त्यामुळे आपण घरामध्ये नवीन घर घेतल्यानंतर घरामध्ये वास्तुशांती करून वास्तुपुरुषाला आग्नेय कोपऱ्यामध्ये स्थान देणं अत्यंत गरजेचं आहे. तर वास्तुपुरुषाचा जन्म नक्की कधी झाला? तर पुराणामध्ये असं सांगितलेलं आहे, भाद्रपद महिन्यामध्ये कृष्ण पक्ष तृतीयेच्या दिवशी शनिवारचा दिवस होता आणि कृत्तिका नक्षत्रावर वास्तुपुरुषाचा जन्म झालेला आहे. तर आपण जेव्हा जेव्हा नवीन घर घेतो त्या घरामध्ये वास्तुशांती करून वास्तुपुरुषाला स्थान देणं हे कधीच विसरायचं नाही. कारण वास्तुपुरुषाला ब्रह्मदेवांनी एकच अधिकार दिलेला आहे, लोकांच्या घरामध्ये स्थापित व्हायचं आणि लोकांना तथास्तु असा आशीर्वाद द्यायचा. तथास्तु म्हणजे काय? तसंच होऊ द्या. म्हणून आपण घरामध्ये वास्तुपुरुषाची स्थापना केल्यावर कधीही नकारात्मक गोष्टी बोलू नये. वास्तुपुरुषासमोर कोणाची निंदा करू नये. वास्तुपुरुषासमोर कोणाला वाईट बोलू नये. कारण वास्तुपुरुष ते ऐकत असतो आणि आपल्याला तथास्तु असा आशीर्वाद देत असतो. आपण लोकांबद्दल चांगलं बोलावं म्हणजे वास्तुपुरुष आपल्याला चांगलेच शुभ आशीर्वाद देतो. आपण चांगलं बोललो तरी वास्तुपुरुष हा तथास्तुच म्हणणार आहे, आपण वाईट बोललो तरी वास्तुपुरुष हा तथास्तुच म्हणणार आहे. म्हणून एखाद्या वास्तूमध्ये आपण प्रवेश केल्यानंतर आपल्या आयुष्यामध्ये अडचणी तर येतातच. मग आपण म्हणतो ही वास्तू आम्हाला लाभली नाही, या वास्तूमध्ये आम्हाला अडचणी निर्माण होत आहेत, असं आपण कधीच म्हणायचं नाही. आपण उलट म्हणायचं, या वास्तूमध्ये आल्यापासून आमच्या आयुष्यामध्ये सुखसमृद्धी प्राप्त झालेली आहे, ही वास्तू आम्हाला अत्यंत लाभलेली आहे आणि या वास्तूमध्ये आमचं कल्याण झालेलं आहे. अशी भावना जर आपण ठेवली तर वास्तुपुरुष आपल्याला त्याच स्वरूपाने आशीर्वाद देतो आणि त्या वास्तूमध्ये आपल्याला खऱ्या अर्थाने सुखसमृद्धी प्राप्त होते. तर वास्तुपुरुषाला भगवान ब्रह्मदेवांनी जे वरदान दिलेलं आहे ते याच कारणासाठी दिलेलं आहे की खऱ्या अर्थाने वास्तुपुरुष हा आपला रक्षणकर्ता आहे, आपल्या घराचा मुख्य सदस्य तोच आहे. घरामध्ये आपण वास्तुपुरुषाची स्थापना केल्यानंतर तो वास्तुपुरुष आपल्याला सुखसमृद्धी देत असतो. घरावर येणारं सुख दुःख सगळं वास्तुपुरुषाच्या हातामध्ये असतं. त्यामुळे वास्तुपुरुषाची स्थापना करायला आपण कधीच विसरू नये. अनेक लोक काय करतात, वास्तुशांती झाल्यानंतर वास्तुपुरुषाला जमिनीमध्ये स्थापित न करता देवघरामध्ये ठेवतात किंवा भिंतीमध्ये ठेवतात, परंतु ते पूर्णतः चुकीचं आहे. कारण ब्रह्मदेवांनी त्यांना काय वरदान दिलेलं आहे, जो व्यक्ती तुला घरामध्ये स्थापित करेन, स्थापित करण्याचा उद्दिष्ट नक्की काय आहे, तर त्या वास्तुपुरुषाला स्थापित करताना पालथं स्थापित करावं लागतं. म्हणजे वास्तुपुरुषाची प्रतिमा आपल्याला आपल्या वास्तूमध्ये पालथी ठेवायची असते. त्याचं कारण नक्की काय आहे, तर जेव्हा तो उत्पन्न झाला होता, ब्रह्मदेवांनी सांगितलं होतं त्याला बलपूर्वक पृथ्वीवर जमिनीमध्ये पालथं गाडा म्हणजे पालथं पाडा. जेव्हा देवांनी त्याला जमिनीमध्ये अधोमुख म्हणजे त्याचं तोंड खाली दाबून त्याला पालथं पाडलं तेव्हाच तो शांत झाला. त्याचप्रकारे आपल्या वास्तूमध्ये जर वास्तुपुरुषाला आपण जमिनीमध्ये पालथं नाही ठेवलं तर तो वास्तुपुरुष शांत राहत नाही. म्हणून वास्तुशांती केल्यावर आपल्या घरामधील फरशी फुटेल अशी भीती आपल्याला असते, परंतु तो वास्तुपुरुष खूप लहान असतो किंवा त्याची प्रतिमा खूप छोट्या स्वरूपामध्ये असते. त्यामुळे चार बोटांचा खड्डा करून ती वास्तुपुरुषाची प्रतिमा पालथी आपण ठेवावी. त्यामुळे कोणत्याही प्रकारचा त्रास आपल्याला होणार नाही. परंतु आपण कुठेतरी भिंतीत सिमेंटचा बोळा करून ती प्रतिमा ठेवली किंवा आपल्या देवघरामध्ये ठेवली, कालांतराने त्याची पूजा आपली होत नाही. तो वास्तुपुरुष इकडे तिकडे जातो, तो खंडित होतो आणि त्याचा भयंकर दोष आपल्याला लागतो. त्यामुळे वास्तुशांती करून वास्तुपुरुष घरामध्ये का स्थापित करावा याची संपूर्ण माहिती या आजच्या व्हिडिओमध्ये मी आपल्याला दिलेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. पुढचा व्हिडिओ वास्तुशांती का करावी या विषयावर घेऊन येणार आहे, तरी सर्वांनी नक्की व्हिडिओ पहा. श्री स्वामी समर्थ.